जय श्री महाकाल. Welcome back to another shorts video. वाटाणा बटाट्याची सिंपल भाजी कशी करायची चला बघूया. उकडलेल्या बटाट्याची छान काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. बारीक कांदा चिरल्यानंतर आपल्याला आपण काय काय भाजीसाठी साहित्य घेतले हे दाखवते. जिरे, धने आणि बडीशोप चांगली भाजून त्याची पावडर केलेली आहे मी. आलं लसणाची आबडधोबड पेस्ट आहे. आबडधोबड पेस्टने जास्त टेस्ट चांगली येते. उकडलेल्या बटाट्याचे काप आहेत. त्यानंतर इथे मी वाटाणा उकडलेला घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं पाणी पण ठेवलेलं आहे आणि इथे बारीक चिरलेला कांदा आहे. हिरव्या मिरच्या पण कापून घ्यायच्यात मधून. त्यानंतर तेल घालायचं आहे कढईमध्ये. तेल तापल्यानंतर हिंग घालायचं. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे चोळून टाकायचे आहेत. जिरे पण छान तडतडल्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि आलं लसणाची पेस्ट घालायची. लालसर भाजायचं आहे आणि मग बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो पण आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर परतल्यानंतर आपण जी पावडर केलेली बडीशोप, धने आणि जिरेची ती घालायची आहे. हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि कलरचं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर बटाट्याचे काप घालून चांगलं मिश्रण एकजीव करायचं आहे. उकडलेला वाटाणा घालायचा आहे. परत सगळं मिश्रण एकजीव करायचं आणि उकडलेल्या वाटाण्याचं जे पाणी होतं ते थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर मग ती खूप अशी सुक्की सुक्की भाजी होईल, मिक्स कोटेड नाही होणार मसाला ह्या सगळ्या मिश्रणाला, म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता भाजी किती छान दिसते तुम्ही बघू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त तुमच्याकडे हिरवीगार कोथिंबीर असेल तर ती पण घाला. मी धना पावडर घातली कारण की माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, पावसाळ्यामुळे लवकर सडते म्हणून. I hope तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.